यानंतर पांडुरंग राऊत साहेब यांचा सन्मान होतोय. कृष्णाभाऊ मैदानाला विशेष योगदान दिल्याबद्दल पांडुरंग राऊत आते हलगी पट्टू हलगी.
हॅलो, ज्यांच्या अथक परिश्रमाने हे, हे मैदान आज आपण इथे बघितलं, ते आणि आखाड्यामध्ये जाऊन आपला दुसऱ्या काही कारणास्तव अनुपस्थित राहिलेले श्रीकांत मुट्टल यांचंही योगदान मोलाचं आहे. त्या सर्व आमच्या युवा पिढीमुळे आणि त्यांच्या परिश्रमामुळे आजचं हे मैदान पार पाडलं. अमोल नांगरे आणि आनंदा मुट्टल बाबू यांना विनंती करतो की त्यांनी आतमध्ये जाऊन सत्कार स्वीकारावा.
सत्कार संपल्यानंतर नंबर एक ची कुस्ती पहा, अतिशय तुफान कुस्ती होणार आहे. सत्कार मूर्तींचा सत्कार चालू आहे.
त्याचप्रमाणे सतीश कात्रे, शरद कात्रे यांचाही सत्कार राहिलेला आहे. आपला पण सत्कार
पुरस्कृत केलेले आहे. भाऊ सत्कार संपून घ्या, लगेच एक नंबरची कुस्ती बघा.
किसन येळवे साहेब यांचा यात्रा कमिटी सत्कार करण्यात आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. किसन येळवे साहेब.
खजिनदार खजिनदार पैसे वाटणार मंडळीचा झाला का?
संदीप मुट्टल यांचा यात्रा कमिटी सत्कार करण्याचा, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
काम झाले लोक विनंती बसा.
हो या इकडे पुढे या.
आखाड्यावरती लय चांगली कुस्ती
विष्णू मुट्टल आबा यांचाही सत्कार करण्याचा, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
या इकडे या.
अभिजित आणि भाऊ पाटील नंबर एक ची कुस्ती प्रारंभ झालेली आहे.
बांधकाम कामगार नेते किसन आप्पा येळवे यांचा स्वीकार संतोष मुट्टल यांचा सत्कार संतोष मुट्टलनी करावा करण्यात यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. हा संपलेत का सत्कार? हा चला, म्हणजे आतली लोक बसा, आतली लोक बसा. काम झाले लोक विनंती बसा. एक नंबरच्या कुस्तीचा आनंद घ्या. कल्याण परिवारात केलेला भाऊ पाटील दोन्ही पायाला निकॅप लावलेला अभिजित भोसले.
शिवाजी ईश्वर मुट्टल यांचा यात्रा कमिटी सत्कार करण्यात त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. शिवाजी ईश्वर मुट्टल शिवांना
तिथे जवळ कुठे आहेत बघा.
कृष्णात भाऊ सावंत यांच्या वतीने सत्कार मूर्तीचा सत्कार होतोय. हा संपू आता सत्कार, बस बस आता जरा कुस्तीचा आनंद घ्या. निर्णायक कुस्तीला महाराष्ट्रात आणि देशात लय चांगले दिवस आले. अरे दुहेरी पटाला प्रयत्न, ताबा घेतला.
भीमराव सीताराम मुट्टल विनंती आहे, माझ्याकडे यायचं आहे.
हो हलगीपट्टी तिथं बसा, विश्रांती घ्या, पूर्ण विश्रांती घ्या. अभिजित भोसल्यानं भाऊ पाटील वरती सहाव्या मिनिटाला ताबा घेतलेला आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. हनुमंत बैठक घेतलेली आहे. कुस्ती पहा. पंच म्हणून आनंदराव पाटील कुस्ती मल्लविद्या महासंघाचे जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत. स्वतः ऑलिम्पिकवीर बंडा पाटील मामा उपस्थित आहेत. बाजीराव शेवाळी नाना उपस्थित आहेत. टाचणी पडली तर आवाज होईल एवढी निरव शांतता. फोटोग्राफर फिरतरा भाऊ. माती घालण्याचं काम चालू आहे. फार पवित्र. अरे बापरे, घर घर टाळी टाळी टाळी. दोघांना ढबढबून घाम आलेला आहे. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. अरे वा, दुबून ढाक लावण्याचा प्रयत्न. आक्रमक भाऊ पाटील. दोन नंबरची स्वर्गीय राजाराम मुट्टल साहेब यांच्या स्मरणात साई मुट्टल. तीन नंबर या विभागाचे तरुण तडफदार युवक नेते विद्यमान युवा सरपंच सचिन भाऊ आचरे. आणि चार नंबर स्वर्गीय राजाराम कात्रे यांच्या स्मरणात स्वर्गीय अशोक जाधव यांच्या स्मरणात शरद कात्रे आणि सतीश कात्रे यांच्या वतीनं कुस्ती आहे. सर्व देणगीदारांचं यात्रा कमिटीच्या वतीनं धन्यवाद आहे. मुंबईकर मंडळी आपलं सुद्धा आभार आहे. हप्ते भरण्याचा प्रयत्न. कुस्ती पहा. दोघांच्या सुद्धा डोक्यात डावाचं चॅनेल आहे. पुन्हा अभिजित भोसलेचा ताबा आहे. शित्तूरवरूनच पोरगा आहे. विजय पैलवानावरती मात्र इथं पैशाचा धोधो पाऊस आहे. फोटोग्राफरनं बसून फोटो टिपलेला आहे. हा अभिजित भोसले गेल्या आठ नऊ वर्षापासून जोडीत लढतोय. महाराष्ट्र गाजवला या पोरानं. आज आपल्या मुट्टलवाडीत लढला आणि उद्या युवतीच्या तलावात लंगोटा सोडला म्हणजे पैलवान होत नाही. अनेक वर्ष हा दम दिल धाडस करंट पारा टिकवून ठेवायला लागतोय. अखंड साधना त्याचं नाव पैलवान. साधुत्वाचं लक्षण म्हणजे पैलवान, त्यागाचं भूषण म्हणजे पैलवान, पहिला वान म्हणजे पैलवान. आज मुट्टलवाडीत लढला आणि उद्या लंगोटा खुटीला अडकला म्हणजे पैलवान होत नाही. पाच पंचवीस वर्ष ही लाल मातीची सेवा करायला लागत्या, तवा एवढी मोठी जोड होत्या. तुमच्या ना तर माझ्या घरात एखादं गोर गोमट जरा गुळगुळी दिसायला लागलं तर आईला वाटतंय सुनाचं तोंड कवा बघेल.
पाहुण्यांची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिवळवत्या तया आणि पोरग काय नंतर मग सगळ्या कुस्त्याच कुस्त्या कुस्त्याच कुस्त्या. डाव पण त्याचा, निकाल पण त्याचा. नागपट्टी लावण्याचा प्रयत्न तिथंच एकेरी बापरे, संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित भोसले विजय. पत्रकार नोंद घ्या.